विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळातून बँक प्रतिनिधी यांच्यातूनच मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघटना जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, सहकार मंत्री आणि पालकमंत्री भंडारा जिल्हा यांना जिल्हाधिकारी भंडारा आणि जिल्हा उपनिबंधक भंडारा यांच्यामार्फत देण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष आणि संचालक यांच्या सहकाराच्या संघाने ठरावानुसार सर्व भंडारा जिल्ह्यातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे अध्यक्ष आणि संचालक मंडळातून बँक प्रतिनिधी मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यात यावे. कारण भंडारा जिल्ह्यातील बिगर शेती पतसंस्था, मच्छीमार संस्था, भातगिरणी संस्था, दुग्ध संकलन संस्था, जंगल मजूर कामगार संस्था आणि इतर सहकारी संस्था थकीत असल्यावरही अध्यक्ष आणि संचालक मंडळातून बँक प्रतिनिधी मधून म्हणून मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यात येते. त्यामुळे फक्त विविध कार्य कार्यकारी सेवा सहकारी संस्था भंडारा जिल्ह्यातील अध्यक्ष आणि संचालक मंडळातून बँक प्रतिनिधी मतदार यादीत नाव समाविष्ट न करता विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या सभासदाला बँक प्रतिनिधी करून मतदार यादीत समाविष्ट करणे चुकीचे आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे सर्व अध्यक्ष आणि संचालक मंडळातून बँक प्रतिनिधी घेण्यात यावे आणि मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष भैयाजी गभने, उपाध्यक्ष लीलाधर पटले, सचिव रामसिंग बैस, राधेश्याम सदस्य राधेश्याम गाडवे, देवदास बोंद्रे, सहादेव तुरकर, सुखदेव रहांगडाले, नितीन कडव, नरेंद्र पवनकर, भाऊ कातोरे, गुरुदेव लिचडे, यशवंत वंजारी, विजय कापसे, प्रेमलाल गहाणे, खेमराज कोडापे, यादव परशुरामकर, हरिचंद्र भाजीपाले, विनोद बागडे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.